होत आहे. वंदे वंदे भारत माते. आजच्या या सोहळ्यामध्ये पोलीस, त्याबरोबर शाळा यांचे प्लाटून सहभागी आहेत. मंचाकडे येत आहेत.
स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, विद्यार्थी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन ब्रिटिश परकीय सत्तेविरुद्ध अनेकांनी भारतीय स्वातंत्र्याच्या संग्रामात उडी घेऊन प्राणाची आहुती देऊन हौतात्म्य पत्करतो. माझ्या मातृभूमीला परकीय जोखडातून मुक्त करून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी माझ्या आयुष्यासह सर्वस्वाचा त्याग करीत आहे, हा एकच विचार स्वातंत्र्यासाठी त्या काळी प्रत्येकाच्या मनात होता. देशभक्तीने प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यात ज्या थोर महात्म्यांनी प्राणाची आहुती दिली, त्यामुळेच ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झालो.
स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या घटना समितीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला एक आदर्श राजघटना दिली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारलेल्या राजघटनेत करोडो देशवासियांच्या आकांक्षाचे प्रतिबिंब आहे. या राजघटनेमुळे भारत देश हा सार्वभौम, समाजवादी, धर्म धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य बनले. राज्याचा सर्वांगीण विकास हे ध्येय घेऊन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातील सरकार काम करत आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडविण्याच्या उद्देशाने राज्य सरकार काम करत आहे. पायाभूत सुविधांच्या विकासाबरोबरच सर्वसामान्य माणसाच्या जीवनात गुणात्मक बदल घडून येतील असे लोककल्याणकारी निर्णय घेऊन त्यांची अंमलबजावणी सरकारने सुरू केली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात यावर्षी साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन प्रसंगावर आधारित महानाट्य आणि महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी महासंस्कृती महोत्सवाचे देखील आयोजन राज्यात करण्यात येत आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती लाभार्थ्यांना देऊन विविध योजनांचा लाभ देखील देण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान मंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या ध्येय धोरणातील पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेत वन ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे योगदान देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य असेल. हे उद्दिष्ट गाठण्यासाठी विविध क्षेत्रातील विकास प्रकल्प आणि विशेष क्षेत्र निवडून त्यामधील गुंतवणूक वाढीवर तसेच उत्पादन क्षेत्रावर भर देऊन राज्याची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे वाटचाल करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन त्यांचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे व मुलींचे कुपोषणाचे प्रमाण कमी करून एकंदरीतच मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे पिवळ्या व रेशन कार्डधारक कुटुंबात जन्माला आलेली मुलगी अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर त्या मुलीला एक लाख एक हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टर मर्यादेत मदत करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. जिल्ह्यातील महिलांच्या आरोग्यासाठी विशेष मोहीम राबवून माता सुरक्षित तर घर सुरक्षित या मोहिमेद्वारे एकूण जिल्ह्यामध्ये त्र्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस मातांची मोफत आरोग्य तपासणी करून एकशे सत्तावन्न मातांच्या मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. जागरूक पालक सुदृढ बालक ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेद्वारे जिल्ह्यात एकूण चार लाख चौदा हजार पाचशे एकावन्न बालकांची मोफत आरोग्य तपासणी करून दोनशे सदतीस बालकांच्या मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. अठरा वर्षावरील पुरुषांच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे ही मोहीम सुरू करण्यात आली. या मोहिमेमध्ये आतापर्यंत चार लाख एकोणतीस हजार पाचशे एकोणचाळीस इतक्या पुरुषांची तपासणी करून उपचार करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत जिल्ह्यात एकूण पाच आपला दवाखाना स्थापन करण्यात आले असून नागरी भागात बावीस आरोग्यवर्धिनी केंद्र स्थापित करण्यात येत आहेत. जिल्ह्यातील दुर्गम भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच आरोग्य सेवा मिळावी या दृष्टिकोनातून धाराशिव जिल्ह्यात प्रथमच फिरता दवाखाना स्थापन करण्यात आला. यामध्ये सर्व सोयींयुक्त क्ष-किरण तपासण्या, प्रयोगशाळा, doctor, consulting room, nursing station इत्यादीची सुविधा उपलब्ध करण्यात येत आहे. त्यामुळे अतिदुर्गम भागातील नागरिकांना उत्तम आरोग्य सेवेचा लाभ मिळत आहे. शासन पुरस्कृत प्रधानमंत्री Ayushman Bharat health infrastructure mission या योजनेअंतर्गत पन्नास खाटांच्या क्रिटिकल केअर युनिटचे बांधकाम करण्यासाठी रक्कम तेवीस कोटी पंचाहत्तर लाख रुपये, प्रधानमंत्री Ayushman Bharat health infrastructure mission या योजनेअंतर्गत एक कोटी पंचवीस लाख आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत या बाबीसाठी अकरा कोटी एक कोटी रुपये इतके अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. परांडा येथील पन्नास खाटाच्या रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून शंभर खाटाचे उपजिल्हा रुग्णालयास तसेच शंभर खाटाच्या स्त्री रुग्णालयास मान्यता देण्यात आली. भूम येथील ग्रामीण रुग्णालय तीस खाटाचे श्रेणीवर्धन करून पन्नास खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयास मान्यता देण्यात आली असून वाशी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या तीस खाटाचे श्रेणीवर्धन करून पन्नास खाटाचे उपजिल्हा रुग्णालयास मान्यता देण्यात आली. चोवीस कोटी त्रेपन्न लाख रुपये अनुदान प्राप्त झाले आहे. नऊ जानेवारी रोजी भूमिपूजन करून बांधकाम सुरुवात करण्यात आली आहे. भूम तालुक्यातील वालवड येथे नवीन तीस खाटाचे ग्रामीण रुग्णालय स्थापन करण्यासाठी मान्यता देण्यात आली असून सतरा कोटी पंचाहत्तर लाख रुपये अनुदान प्राप्त झालेले आहे. जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी महाआरोग्य शिबिरे घेण्यात आली. यामध्ये तुळजापूर येथे नवरात्र निमित्त घेण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिरामध्ये एकूण एक लाख दहा हजार चारशे पंचाहत्तर रुग्णाची, वाशी येथे वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुग्णाची, सामनगाव भूम येथे अकरा हजार दोनशे पंच्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली व आवश्यक उपचार व संदर्भ पुढे करण्यात आले. जिल्ह्यात एकूण चव्वेचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. त्यापैकी आज रोजी बारा प्राथमिक आरोग्य केंद्राचे राज्यस्तरीय एन पी एस मूल्यांकन करण्यात आले आहे. आयुष्यमान भव मोहिमेचा सप्टेंबर महिन्यात शुभारंभ झाला. या अंतर्गत आयुष्यमान आपल्या दारी अंतर्गत चार लाख शहात्तर हजार पाचशे नव्वद कार्ड वितरित करण्यात आले. तसेच चार हजार सेहेचाळीस मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. जिल्ह्यात माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये सततच्या पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसाठी एकूण बाधित एक लाख नव्याण्णव हजार नऊशे सात इतक्या शेतकऱ्यांपैकी एक लाख एकाहत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकशे चोवीस कोटी अठरा लाख रुपये इतका निधी सुधारित संगणकीय प्रणालीद्वारे वितरित करण्यात आलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस करता एकात्मिक फलोत्पादन अभियान व राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सामूहिक शेततळे, वैयक्तिक शेततळे, अस्तरीकरण, संरक्षित शेती, कांदा चाळ, पॅक हाऊस, प्राथमिक प्रक्रिया केंद्र आदी घटकाकरिता तेरा कोटी पंधरा लाख रुपयाचा आराखडा मंजूर असून आज अखेरपर्यंत तीनशे तेरा लाभार्थींना तीन कोटी तेहतीस लाख रुपये अनुदान वितरण करण्यात आलेले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस पासून शासनाने सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांना प्रति अर्ज एक रुपया भरून योजनेत सहभाग नोंदविता येणार होता. त्यामुळे सात लाख सत्तावन्न हजार पाचशे सत्तावन्न अर्जदारांनी विमा हप्ता भरून योजनेत सहभाग नोंदवलेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत जवळपास बारा पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी शेतकऱ्यांचा सहभाग वाढलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपये विमा हप्त्याच्या रकमेत बचत झालेली आहे. हंगामातील पीक परिस्थितीमुळे झालेले नुकसान या बाबी अंतर्गत सोयाबीन पिकासाठी सर्व महसूल मंडळातील पाच लाख सदतीस हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम दोनशे चौदा कोटी रुपयाचा लाभ मिळालेला आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सात लाख एकोणीस हजार सहाशे सत्याहत्तर अर्जदारांनी विमा हप्ता भरून योजनेत सहभाग नोंदवलेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत जवळपास चौदाशे एकोणसत्तर शेतकऱ्यांचा सहभाग वाढलेला असून शेतकऱ्यांचे अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपये विमा हप्त्याच्या रकमेत बचत झालेली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दहन दफन भूमीची अवस्था व त्यामुळे निर्माण होणारी अडचण विचारात घेऊन हा विषय संवेदनशीलतेने हाताळणे गरजेचे होते. या अनुषंगाने जिल्ह्यातील एकूण तीनशे पंचवीस गावामधून एकही दहनशेड उपलब्ध नसल्याचे दिसून आल्याने या गावामधून दहनशेड बांधकाम करता सव्वीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या गावामधून दहनशेडची बांधकामे त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. तसेच दहन व दफन भूमीसाठी जागा उपलब्ध नसणाऱ्या दोनशे दहा गावामधून शासकीय जागा तर शासकीय जागा उपलब्ध नसलेल्या एकशे बेचाळीस गावामधून थेट खरेदी पद्धतीने जागा उपलब्ध करून दिली असून त्यासाठी जवळपास तीन कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. खरेदी प्रक्रिया तात्काळ पूर्ण करून घेण्याबाबत सूचना दिल्या असून खरेदी प्रक्रिया पूर्ण होताच या गावामधूनही दहनशेड बांधकामे हाती घेण्यात येणार आहेत. भारत सरकारच्या भौगोलिक मानांकनाने प्रदान करणाऱ्या संस्थेकडून जिल्ह्यातील कुंतलगिरी खवा आणि श्री क्षेत्र तुळजा भवानीची कवड्याची माळ या उत्पादनास भौगोलिक मानांकन प्राप्त झाले आहे. यामुळे या उत्पादनांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना अद्ययावत शेती अवजारांची माहिती व्हावी याकरता श्री तुळजाभवानी कृषी महोत्सवाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देऊन अवघ्या तीन दिवसात दीड कोटी रुपयापर्यंतची उलाढाल केली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात उन्नतीची नवीन दिशा मिळावी याकरिता जिल्हा प्रशासनाने सुमारे दहा हजार एकर क्षेत्रावर रेशीम लागवड करण्याचा संकल्प महारेशीम अभियानाद्वारे अंमलात आणला आहे. खरीप हंगामात महाबीज, राष्ट्रीय बीज निगम व खाजगी कंपन्यांनी सोयाबीन, खरीप ज्वारी, कापूस, तूर, मूग, उडीद, मका इत्यादी पिकांच्या व गहू, ज्वारी, हरभरा, करडई, जवस व इतर पिकांच्या बियाणांचा रब्बी हंगामात मुबलक प्रमाणात पुरवठा केला असल्याने जिल्ह्यात सर्व प्रकारची बियाणे उपलब्ध आहेत. तसेच शेतकऱ्यांनी ही बियाणे आवश्यकतेनुसार खरेदी केलेली आहेत. विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दर्जेदार व मोफत शिक्षण मिळावे व जास्तीत जास्त मुले जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रवेशित व्हावेत, या शाळा भौतिक सुविधेने सुसज्ज करण्यासाठी इमारत बांधकामासाठी अठरा कोटी अठ्ठावन्न लाख छत्तीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. अटल भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेकरता राज्यातील तेरा जिल्ह्याचा समावेश करण्यात आला होता. यामध्ये जिल्ह्यातील सोळा गावांनी स्पर्धेत भाग घेतला. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील खेड ग्रामपंचायतीला प्रथम बक्षीस पन्नास लाख रुपये, खामसवाडी ग्रामपंचायतीला द्वितीय बक्षीस तीस लाख रुपये आणि उमरगा जिल्ह्यातील भगतवाडी ग्रामपंचायतीला तिसरे बक्षीस वीस लाख रुपये जाहीर करण्यात आले आहे. या तिन्ही ग्रामपंचायतीचं मी अभिनंदन करतो. शासन.